काय रे भाई, काय आलं? लय टेन्शन मध्ये दिसतोय.
अरे अं, अनिकेतला दोन महिने झाले पन्नास हजार रुपये दिले तरी मला म्हणला देतो दहा पंधरा दिवसांनी, अजून दिले नाही त्यांनी. आणि फोन लावतोय तर फोन पण उचलत नाही.
अरे त्या अनिकेतला पैसे दिले का तू? अरे तो लय बातडा आहे आणि लय जणांना फसवून तो पैसे घेऊन पळून गेलेला आहे.
अरे पण तुम्हाला लय चांगलं वाटलं रे.
हे शहर आहे मित्रा, तुझं गाव नाही. इथं पावला पावला तुला अशी माणसं भेटणार आहे.
हॅलो गणेश शेठ, अं, जरा काम होतो, अं, हप्ता आलाय ना जवळ, पंधरा वीस हजार रुपयाची गरज होती हो.
बोल ना बाई. अरे तंबाखू बिना चुन्याची खातोय, पैसे आहेत का बाळा? ए केशव, तुला सांगायचं का इकडे?
काय रे?
तुझ्या मित्राचा फोन आला होता.
आबाईचा?
हा.
काय म्हणत होता?
काय नाही, पैसे मागत होता पंधरा हजार, गाडीचा हप्ता भरायचा होता. लायकी नाही तर घ्यायचीच कायला? तसंही ते पहिल्यापासून मांगारेवाला, ते असंच राहणाराला भिकार, त्याच्याने काय प्रगती होणार आहे का?
तुझ्या जागी दुसरा असता ना तर आतापर्यंत कान फाडला असतो. उगाच तू मोठा आहे म्हणून.
काय झालं तुला एवढं?
तो कसा आहे असला ना माझा मित्र आहे, त्याच्याबद्दल वाईट बोललेलं मी नाही ऐकून घेणार. किती रुपये म्हणला तू?
पंधरा हजार.
पहिला पन्नास हजार कोण मारले? केशव.